नारायण राणेंचं महत्त्व संपवण्याचा मोठा कट रचला जातोय असा खळबळजनक दावा शिंदेंच्या शिवसेनेचे नेते दीपक केसरकरांनी केलाय. नारायण राणेंचे पुत्र मंत्री नितेश राणे यांनी यावर उत्तर दिलंय. 2014 पासून नारायण राणेंच्या विरोधात शड्डू कुणी ठोकला होता असा सवाल त्यांनी विचारलाय. ठाकरेंची शिवसेना राणेंना संपवण्याच्या प्रयत्नात होती, मात्र भारतीय जनता पक्षाने राणेंना बळ दिल्याचं नितेश राणे म्हणतायत.
1,40,000चं डेफिसिट होतं, ते कापून sindhudurgने 40,000चं लीड दिलं आणि आमची सीट विजयी झाली. त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो. आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही सुद्धा विचार करायला लागतो की एवढं जर होतं तर मग आम्ही महायुती करून सर्व जे एवढं मोठं यश मिळवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचं फलित काय?
किती लोक बघा हसतायत. दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग 14 पासून कोणी काय केलं? अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता, आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला.